नमस्कार, मी अश्विनी, Ashwini Channelवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत तो पारंपारिक पदार्थ आहे तो म्हणजे उब्जे. उब्जे म्हणजे तिखट मिठाच्या कण्या. तांदुळाच्या कण्यांपासून हा पदार्थ आपल्याला बनवायचा आहे. मी लहानपणी जे खाल्लं आहे तेच आज तुमच्याबरोबर मी शेअर करत आहे. तिखट मिठाच्या कण्या म्हणूया आपण. उब्जे हे त्याचं पारंपारिक नाव आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. टोमॅटो घेतला आहे, शिमला मिरची, कांदा, लिंबू, ही हिरवी मिरची, कढीपत्ता, ही उडीद डाळ घेतली आहे अगदी छोटा एक चमचा, आणि चणा डाळ आणि दाणे हे पहा, हे मी भिजत ठेवले आहेत रात्री. एक चार पाच तास भिजवले तरी पण चालेल, कारण याचं प्रमाण आपलं खूप कमी आहे. मी एकच वाटी कण्या घेतल्या आहेत. आता माप दाखवायचं तर हे भरून आपलं हे जे माप दिसतंय हे भरून कण्या घेतल्या होत्या, त्या धुवून मी इथे भिजायला ठेवल्या आहेत. या एक पंधरा मिनटं मी भिजवून घेतल्या आहेत. आता ह्यातलं पाणी काढून टाकायचं आहे आणि हे जे पाणी दाखवलं आहे हे पाणी मी गरम करून घेणार आहे. ह्याच्यात अजून एवढंच पाणी मी घालणार आहे, कारण गरम पाण्याने त्या कण्या मी शिजवून घेणार आणि मग करूया आपण उब्जे. आपण ह्या पदार्थ जो करणार आहोत तो आपण उपम्यासारखाच करायचा आहे. हे सर्व साहित्य आपण आधी फोडणी करूया, त्याच्यात घालूया, परतूया, मग त्या कण्या उपसलेल्या आहेत त्या आपण घालूया आणि मग गरम पाणी देऊन वाफ देऊया की झाल्या आपल्या तिखट मिठाच्या कण्या. हे पहा, आपण पॅन ठेवून घेतला आहे, ह्याच्यात तेल घालून घेतलेलं आहे. एक आपलं पळी जे स्वयंपाकघरातलं माप असतं तेवढंच मी तेल घातलं आहे. आपण ह्याच्यात आता मोहरी घालून घेऊया. फोडणीसारखी फोडणी करायची आहे. तुम्हाला साहित्यामध्ये तेल आणि फोडणीचं सामान एवढं मी दाखवलं नाहीये, ते तर आपल्याला लागणारच होतं. आता गॅस कमी करायचा आहे. हे पहा, हिंग घातला, हिंग थोडासा जास्ती घातला आहे. आता याच्यात हळद घालायची नाही, हा पदार्थ पांढरा असतो. आधी मिरच्या कढीपत्ता घालून घेतला आहे. मिरच्या झाल्या की आपण याच्यात उडदाची डाळ घालून घेऊया. उडदाची डाळ ही धुवून ठेवलेली आहे. ही मी डाळ धुवून पंख्याखाली वाळवून ठेवत असते, म्हणजे अशी वापरायला पटकन आपल्याला येते.
आता ही डाळ थोडीशी व्हायला हवी, मग आपण डाळ आणि दाणे जे भिजायला घातले आहेत ते घालून घेऊया. हा उब्जे प्रकार पारंपारिक आहे. पोहे आणि शिरा खाऊन किंवा उपमा खाऊन जर कंटाळा आला तर हा पदार्थ अवश्य घरी करून पहा. मी हा घरी मध्ये मध्ये पदार्थ करत असते. आता ह्या कण्या मी पाण्यात शिजवून घेते. खरं म्हणजे ह्या फक्त वाफेवर शिजवतात, पण त्या तशा शिजत नाही, थोड्याशा कचवट राहतात, म्हणून मी उपम्यासारखा हा पदार्थ तयार करते. आता आपण ह्या तेलामध्ये हे दाणे आणि डाळ हे जे भिजत टाकलं होतं ते आपण घालून घेऊया. एकदम सोपा प्रकार आहे. हा जो मूळचा प्रकार आहे पारंपारिक, त्याच्यात कांदा टोमॅटो घातलेला नाहीये, फक्त डाळ दाणे हे एवढंच घातलेलं आहे. मी थोडासा वेगळ्या पद्धतीने हा पदार्थ करून पाहिला, आवडला, मग आता आम्ही घरी हा पदार्थ कायम करतो. कण्या तर बाजारात कुठेही मिळतात, किराणा मालाच्या दुकानात, किंवा तांदूळ थोडेसे मिक्सरला काढले की कण्या तयार होतात. हळद मी घातली नाहीये, तुम्हाला जर हवी असल्यास तुम्ही ह्याच्यातही हळद घालू शकता. आता ह्याच्यात आपण कांदा घालून घेऊया. आपण बाजूला एकीकडे पाणी उकळायला ठेवलं आहे. पाण्याचा हपका मारून ह्या कण्या शिजवतात, पण ते मी एकदा करून पाहिलं होतं, ते तेवढं चांगलं होत नाही. त्यापेक्षा पाणी घालून आपण भातासारखं शिजवून घेतलं आणि वाफ दिली तर ते उब्जे हा प्रकार आहे हा अतिशय चांगला होतो. आपण या कांद्यामध्ये आता थोडंसं मीठ घालून घेऊया. मीठ मी सांगायला तुम्हाला विसरले होते, साहित्यात तुम्हाला मीठ दाखवलेलं नाहीये, पण पदार्थाला आपण मीठ कायमच घातल्याशिवाय आपला पदार्थ कधीच चांगला होत नाही. आता याच्यामध्ये या दोन्ही भाज्या आपण घालून घेऊया, टोमॅटो आणि सिमला मिरची. कांदा, टोमॅटो, सिमला मिरची हे फक्त मी त्याच्यात ॲड केलं आहे, म्हणजे घातलं आहे. आता आपण कण्या निथळायला ठेवल्या आहेत, त्या पण ह्याच्यात घालून घेऊया आणि परतून त्याच्यात थोडंसं अजून मीठ घालूया आणि मग गरम पाणी घालूया आणि एक चांगली वाफ आणूया. आता ह्याच्यात तुम्ही अजूनही भाज्या घातल्यात तरीही चालून जाईल, गाजर घाला, कॉर्न घाला तरीही छान लागेल. हे भाज्या कण्या भिजवून ठेवल्या होत्या त्या ह्या आता आपण त्याच्यात घालायच्या आहेत.
आता या कण्या मी विकत आणल्या आहेत, बाजारात कण्या मिळतात. बासमतीची कणी घ्या म्हणजे जास्ती छान लागतं. आता या कण्या परतायच्या, मीठ घालायचं, थोडंसं लिंबू पिळायचं ह्याच्यातच आणि मग गरम पाणी घालून त्याला वाफ आणायची. गॅस मीडियम ठेवला आहे. तिखट मिठाच्या कण्या एकदा तरी करून पहा, एकदम पदार्थ हा छान लागतो खायला. थोडीशी जिरा पावडर मी घातली आहे. आणि आता ह्याला लागणारा आपण मीठ घालून घेऊया. आपण कांदा जेव्हा घातला तेव्हा मीठ घातलंय हे लक्षात ठेवायचं आणि मग मीठ घालायचं. आता खरा हा पारंपारिक जो पदार्थ आहे त्याच्यात पाणी घालत नाहीत, याच्यामध्ये पाण्याचा हपका मारायचा आणि झाकण ठेवायचं. पण आता मी जो तुम्हाला दाखवणार आहे तो उपम्यासारखाच करत आहे. आता ह्याच्यामध्ये आपण लिंबू पिळून घेऊया. अर्धा लिंबू मी घेतला आहे. आता हे छान परतून झालं आहे. ह्याच्यात आपण गरम पाणी घालून घेऊया आणि झाकण ठेवूया. पाणी तुम्हाला मगाशी दाखवलं त्याच्या डबल पाणी मी घेतलं आहे. सगळं घातलं नाही आहे, दोन चमचे वगळून ठेवलं आहे, कारण त्या कण्या आहेत, तांदूळ नाही आहे, त्यामुळे पाण्याचा असा तेवढा अंदाज येत नाही. आता हे आपण झाकून ठेवूया. दहा मिनिटं याला चांगली दणकून वाफ आणायची की झाल्या आपल्या तिखट मिठाच्या कण्या. पाच सात मिनिटं झालेली आहेत, आपण झाकण काढून बघूया. आता या झाकणातलं पाणी जरी पडलं तरी चालेल, कारण आपला अजून पदार्थ तयार व्हायचा आहे. तयार झाल्यानंतर मात्र हे पाणी पडून चालत नाही, कारण आपला पदार्थ तयार झाला की नंतर जर का पाणी पडलं तर आपला पदार्थ खराब होऊ शकतो. हे पहा, कण्या तयार झालेल्या आहेत तिखट मिठाच्या. एकदम छान सुवास येतोय मला इकडे. बासमतीच्या कण्या घेतल्या तर छान सुवास येईल, साध्या घेतल्या तरी चालेल. ह्याला असं काही नाही आहे की बासमतीचीच कणी पाहिजे.
आता हा जर का तुम्हाला पदार्थ पांढरा दिसायला हवा असेल तर टोमॅटो घालू नका, मग एकदम छान पांढरा दिसतो. कण्या शिजल्यात की नाही आपण असं बघायचं आहे. कण्या शिजलेल्या आहेत तरी अजून एक दोन मिनिटं आपण झाकण ठेवूया आणि मग काढून घेऊया आणि खायला घेऊया. आता इथे वाटलं तुम्हाला जर का ह्या कण्या शिजल्या नाही आहेत, आपण जेवढं पाणी घातलंय तरी पण, तर थोडा पाण्याचा हपका तुम्ही मारू शकता. पण आता ह्या कण्या शिजलेल्या आहेत त्यामुळे पाण्याचा हपका मी मारला नाहीये. दोन मिनिटं जरा वाफ येऊ दे, मग आपण आपला पदार्थ हा तिखट मिठाच्या कण्या कसा झालाय तो बघूया. हे पहा, आपली दोन मिनिटं आता झालेले आहे. आता मी ह्याची थोडीशी चव बघितली आहे तर कण्या थोड्याशा अजून शिजल्या नाही असं वाटतंय, थोडीशी वाफ अजून पाहिजे. तर मी तुम्हाला पाण्याचा हपका मारून दाखवते. आता आपण जे माप तुम्हाला दाखवलं होतं त्याच्या डबल मी पाणी ह्याला घातलेलं आहे, तरी पण थोडंसं अजून थोडंसं कचवट लागतंय ते. पाण्याचा हपका आपण मारून घेऊया. हे पहा, एवढंच पाणी घेतलं आहे आणि हे असं शिंपडून मी घालणार आहे आणि एक दोन मिनटं परत झाकण ठेवणार आहे. आपण ह्या मापाने कण्या घेतल्या होत्या, ह्याच मापाने डबल पाणी घेतलं होतं, तरी पण ह्याच्या तळाला पाणी अजून मी घेतलं आणि शिंपडलं आहे. ती कणी शिजली नाही तर आपल्या पोटाला अपाय होऊ शकतो. तांदूळाची कणी ही शिजली पाहिजे, ही नुसत्या वाफेवर शिजत नाही, वाफेच्या पाण्यानेही शिजणार नाही. तेव्हा म्हणून हा पदार्थ मी थोडासा माझ्या पद्धतीने बनवला आहे. तो म्हणजे वा पाणी उकळवलं, आपण जसं उपम्याला पाणी उकळवतो तसं उकळवून हा उपम्यासारखा मी पदार्थ बनवते घरी आणि सगळ्यांना आवडतो. एकदा तरी करून पहा, खूप छान लागतो. पोहे उपमा खाण्यापेक्षा एकदा अशा कण्या करून बघा, तिखट मिठाच्या कण्या, पण पारंपारिक नाव आहे उब्जे. तर ह्याला परत दोन मिनिटं झालेले आहेत, आपण झाकण काढून पाहूया. आता ह्या शिजलेल्या आहेत. कण्या शिजणं महत्त्वाचं आहे, एवढं ध्यान द्या. आणि हा रंग असा आला आहे, हा टोमॅटोमुळे आला आहे. टोमॅटो नाही घातला तर ह्याचा रंग एकदम पांढरा शुभ्र येतो.
आता आपण हा पदार्थ खायला घेऊया. आणि मग वरून त्याच्यात कोथिंबीर घालायची आणि थोडंसं तूप घालायचं. एक दोन मिनटं झाकून ठेवते. गॅस बंद केलेला आहे. पदार्थ आपला झालेला आहे. हे पहा, अशा रीतीने आपला हा पदार्थ बनवून तयार झालेला आहे. आपण आता हा ताटात वाढून घेतलेला आहे. याच्यामध्ये वर कोथिंबीर घालूया आपण, थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. आणि एक चमचा ह्याच्यावर साजूक तूप घालायचं आहे. आणि हा अशा प्रकारे उब्जे प्रकार तयार झालेला आहे. उब्जे हा पदार्थ आपण तयार केला आहे. या पद्धतीने बनल्या आहेत आपल्या तिखट मिठाच्या तांदुळाच्या कण्या आणि पारंपारिक नाव आहे उब्जे. उब्जे हा पदार्थ थोडा वेगळा आहे, पण मी हा माझ्या पद्धतीने थोडासा वेगळा केला आहे. जो दाखवला आहे त्याच्यात पाण्याचा वापर नाही आहे. हपका मारून आपण कण्या शिजवतो, पण त्या मी घरू करून बघितल्या आहेत, त्या कण्या शिजत नाहीत. जरी भिजत ठेवल्या तरी पण त्या कण्या शिजत नाहीत. म्हणून हा थोडा उपम्यासारखा पदार्थ बनवला आहे. हा अवश्य घरी करून पहा. त्याच्याबरोबर ठेवला आहे डिंकाचा लाडू, हळदीचं लोणचं, कैरी ठेवली आहे तिखट मीठ लावून, लिंबू ठेवला आहे, पाणी आणि ताक ठेवलं आहे, केळं ठेवलं आहे. हा असा पोटभरीचा नाष्टा एकदा तरी अवश्य घरी करून पहा. नाष्टा असं नाही म्हणता येणार, हे जेवणसुद्धा होऊ शकतं. जर आपल्याला तेच तेच जेवून कंटाळा आला, भाजी पोळी आमटी भात, तर हा एक वेगळा प्रकार अवश्य करून पहा. एकदम झकास होतो. आवडल्यास Like Share Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा पदार्थासोबत होणार आहे. माझं आता पोट भरलं आहे. तुम्ही ह्या कण्या करा, खाऊन पहा आणि अभिप्राय कळवायला विसरू नका.